अवकाळी पावसाने नुकसान झालेल्या गावातील परिसरातील शेतकऱ्यांच्या द्राक्ष, डाळिंब आणि इतर पिकांच्या झालेल्या नुकसानीची अधिकाऱ्यांसमवेत आमदार विक्रमसिंह सावंत यांनी भेट दिली. तसेच अधिकाऱ्यांना ताबडतोब पाहणी केलेल्या बागांचे पंचनामे करून नुकसान भरपाईचा प्रस्ताव तातडीने शासनात सादर करण्याचे आदेश आमदार विक्रमसिंह सावंत यांनी दिले. तसेच येत्या अधिवेशनात या सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी पाठपुरावा करणार असल्याचे आमदार विक्रमसिंह सावंत यांनी सांगितले. यावेळी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्यासह तहसीलदार जीवन बनसोडे, तालुका कृषी अधिकारी कदम साहेब यांच्यासह नागरिक, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.